सर्वांना सप्रेम जय भीम. मी एस एल वानखडे, धम्मचक्र बुद्ध विहाराचा एक सदस्य आहे. या सदस्य नात्याने आज सव्वीस जून दोन हजार पंचवीस या रोजी धम्मचक्र बुद्ध विहाराच्या माध्यमातून आपण जी शाहू महाराजांची जयंती साजरी केलेली आहे, या जयंतीच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केले होते. विशेषतः आपण धम्मचक्र बुद्ध विहारापासून तर शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत म्हणजे केसबी चौकापर्यंत एक मोठी रॅली काढली होती. त्या रॅलीमध्ये एक महिलांचं पथक मोठ्या प्रमाणात होतं, त्याचबरोबर लेझिम पथक एक होतं, उत्तम लेझिम पथक आपलं त्या ठिकाणी सादरीकरण झालेलं आहे. त्याचबरोबर या शाहू महाराजांच्या भूमिकेमध्ये आपण अशोकराव इंगोले यांना शाहू महाराजांच्या वेशामध्ये एक रॅ-, आपण एक रॅली काढली आणि ती रॅली जवळपास इथून एक ते दोन किलोमीटर ती रॅली चालली आणि ह्या रॅलीमध्ये ज्या ज्या लोकांनी ही रॅली बघितली, ज्या ज्या लोकांनी लेझिम पथक, शाहू महाराजांची प्रतिकृती असलेले आमचे अशोकराव इंगोले यांची जे, अ, प्रतिकृती बघितली तर सगळ्यांना असं वाटलं की जवळजवळ शाहू महाराज खरोखरच या गाडीमध्ये आहेत का काय. आणि त्यांना बसायची जी गाडी आहे ती गाडी सुद्धा आपण त्या काळामध्ये जी शाहू महाराजांनी वापरलेली आहे त्याच तीच गाडी आपण बुक केली होती आणि तीच गाडी आपण वापरलेली आहे. म्हणजे जवळजवळ शाहू महाराजांच्या काळातलं वातावरण आपण तयार केलं आणि लोकांना हा शाहू महाराजांचा इतिहास काय आहे हा इतिहास लोकांना कळावा हा आपला मूळ उद्देश आहे. या इतिहासाच्या माध्यमातून आपण ते शाहू महाराजांचं चरित्र लोकांपर्यंत नेलं. त्याचबरोबर आपण शाहू महाराजांच्या चरित्रावर या ठिकाणी धम्मचक्र बुद्ध विहारामध्ये परीक्षा घेतल्या. त्या परीक्षामध्ये जवळजवळ त्र्याऐंशी लोक परीक्षेला बसले, महिला मोठ्या प्रमाणात बसल्या, जेंट्स त्या प्रमाणामध्ये बसले, विद्यार्थी त्यामध्ये बसले. त्र्याऐंशी पैकी जवळजवळ वीस विद्यार्थी पास झाले. वीस विद्यार्थ्यांना आपण पारितोषिक दिलेलं आहे. पहिल्या नंबरला जवळपास पाच हजार रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे आणि सन्मान चिन्ह दिलंय. दुसऱ्या नंबरला तीन हजार रुपयाचं पारितोषिक दिलं आणि सन्मान चिन्ह दिलं आणि तिसऱ्या नंबरला दोन हजार रुपयाचं पारितोषिक दिलं आणि सन्मान चिन्ह दिलं. अशा पद्धतीनं जवळपास आपण मोठ्या प्रमाणामध्ये शाहू महाराजांच्या परीक्षा घेतल्या जीवनावर आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून लोकांपर्यंत तो इतिहास गेला. बऱ्याचशा लोकांनी अशा प्रतिक्रिया दिल्या की आम्ही शाहू महाराज वाचलेच नव्हते, परंतु परीक्षेच्या माध्यमातून का होईना आम्हाला शाहू महाराज वाचण्यात आलेले आहेत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये पर-, महिला पास झालेल्या आहेत, पुरुष पास झालेले आहेत. आणि आज शाहू महाराजांचा इतिहास हा लोकांपर्यंत कळावा हाच एक आमचा उद्देश होता. तो उद्देश जवळपास आमचा सफल झालेला आहे असं मला वाटते.